हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Percentile. Percentileचा मराठीत अर्थ संख्याशास्त्रामध्ये शततमक किंवा यापैकी प्रत्येक गट होत आहे. Percentileला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, That score puts you on the ninety-seventh percentile. दुसरा वाक्य आहे, My scores were in the percentile of the entire nation. तिसरा वाक्य आहे, Preference is given to candidates who have secured a good percentile in the CAT exam. चौथा वाक्य आहे, Children with a B M I between the eighty-fifth and ninety-fifth percentile are considered to be overweight.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.